छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
हॅलो, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. बरं, आज आहे शुक्रवार. हा, वय ठोकू नका हो, हे लय ठोकवतात आमच्या दोघं जण. मी कानसरतो ना असा मध्ये बोलायचं असतं. हा, सुरुवात करायची. शाकाहारी, मांसाहारी, निमशाकाहारी कसा तुम्ही म्हणशील तसा, कारण मी इथे हा जो कार्यक्रम करतो तो माझ्या ह्या जाणत्या रसिक राजा मुळं आणि त्यांच्यासाठी, आणि त्याप्रमाणे कार्यक्रम करणार, वेळेत कार्यक्रम करणार, आणि तो कसा करतो तो बघूया. सर्वप्रथम हा कार्यक्रम करताना दादा हे सगळं बरोबर आहे, मला काय हे तर समजत नाही. हा कार्यक्रम सुरू असताना या ठिकाणी समोर माझी मुलगी बसलेली आहे समजा, आणि तिनं माझ्याकडे पाहताना की माझा बाप गाणं गातोय, माझा बाप मुखातून काही शब्द बोलतोय, तिच्या नजरेत समजा मी उतरवलं नाही पाहिजे. आणि त्याचप्रमाणे तुम्ही सगळ्या ज्या महिला आलेल्या आहेत त्या माझ्या मुलीसारख्या आहेत, माझ्या बहिणीसारख्या आहेत, तर तुमची मान खाली जाईल असा एकही शब्द मी आगाऊ बोलणार नाही. शाहिरांच्या वैयक्तिक आयुष्यावर जाणार नाही, शाहिरांना वैयक्तिक म्हणजे एकेरी भाषेत बोलणार नाही, आणि कमरेखालचं एकही नाही बोलता बारी करणार आणि बारी तरीही उत्तरास प्रश्नास उत्तर, वादास प्रतिवाद, शब्दाला पुन्हा एकदा शब्द मी देणार आहे आणि तो कसा देतो तुम्ही बघा. सुरुवात करूया. स्वागतम स्वागतम सुस्वागतम. विद्यादेवता आई शारदा माता, बुद्धिदेवता श्री गणेश, या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत आई तुळजा भवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिव छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अवघा उत्तर हिंदुस्थान ज्याने आपल्या अश्वाच्या टापाखाली पालथा घातला त्या मल्हारशाहीचे संस्थापक थोर आणि आमचे थोरले धनी मल्हारबा होळकर, इंग्रजांना 18 वेळेला पराभूत करून या हिंदुस्थानामध्ये सर्वात आधी स्वातंत्र्याची ज्योत पेटवली ते थोर चक्रवर्ती यशवंतराव होळकर. ह्या विश्वामध्ये एका महिलेला पुण्यश्लोक ही एकमेव पदवी मिळाली, एकमेव स्त्रीला पदवी मिळाली, ती पुण्यश्लोक राजमाता कर्मयोगिनी धर्मयोगिनी अहिल्यादेवी होळकर यांना नमस्कार करून माझा विवली गावचा ग्रामदैवत आई नवलाई देवी, केळंबे गावचं ग्रामदैवत आई विठ्ठाई देवी, आमचा धनगरवाड्याचा मालक धनी देवडोंगर, लांजाचा 84 खेड्याचा राजा धनी चव्हाटा, केदारलिंग, कोलेस्तेश्वर, जोगाई जागाई, या मुंबईच्या नगरीमध्ये तुम्हा सर्व लेकरांना जिनं आपल्या पदरात घेतलं, दोन वेळची भाकरी दिली, नोकरी दिली, ती मुंबादेवी, आई जीवदानी देवी, नटेश्वर, रंगदेवता आणि रसिक राजा तुम्हाला नमस्कार करून माझी शाखा ओम साई नाथ मंडळ मालाड आणि त्याचे सर्वे सर्वा दिनेश मोरे गेली 12हून अधिक वर्षे मला ढोलकीला साथ देणारा माझा संदेश शोकटे, अतुल इंद्रे आहे, अमोल नाणेसकर वेंजूला आहे, आमचे चव्हाण बंधू कीबोर्डला आहेत आणि आमचा रोहित डिके ऑक्टोपॅडला आहे आणि आमचा वेडावाकडा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारा आमचा राजूदादा याचा साऊंड, त्या सर्वांना मानाचा मुजरा करून माझे प्रतिस्पर्धी शाहीर यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा. आणि आज या मुंबा नगरीच्या या केंद्रामध्ये या दादर या ठिकाणी आम्हाला दोन्ही शाहिरांना कार्यक्रम करण्याची संधी दिली ते माझे हक्काचे शिलेदार, ऋणानुबंधाचे शिलेदार, विरार बॉईजचे सर्व शिलेदार, पदाधिकारी, सदस्य आणि माझे पाठीराखे, तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा करून कार्यक्रम सुरू करत आहे. या ठिकाणी एक मिनिट घेतो. काही सर्वात महत्वाचे आहेत पण काही नावं घेणं गरजेचं आहे. आमचे पाठीराखे झालेले, माझे सोबत झालेले राजू ब्री, जयंत उजाड, शशिकांत मांडवे, संदीप महादे आणि त्याचप्रमाणे कुरचुम गावचे राजाराम माने या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार आहेत. माझा वर्गमित्र गेली लहानपणापासून जो माझा सावली आहे राजू मांडवकर, सोबत आमची वर्गमैत्रीण रजनी कुळे देखील आलेली आहे. पत्रकार दीपक कारकर, अखंड पाणबुडी परिवार आलेला आहे. शाहीर सचिन धुमक, शाहीर सागर नावले, आमच्या गावचे शाहीर नितीन चव्हाण, शाहीर योगेश कातकर, शाहीर रामचंद्र कोलापटे, राजा इंदुलकर आलेला आहे आणि मार्गदर्शक वाटाड्या कलाकारांचे या कोकणी लोककलांचे कर्ण झालेले दिनेश कुर्तरकर या ठिकाणी आलेले आहेत. शाहीर संतोष कोलापटे, दिनेश मोरे, सर्वांना मानाचा मुजरा. आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर राजेशजी निकम यांना शाहिरी मानाचा मुजरा. एवढं सोपं आहे. मला काय बोलले सुरुवातीला? गाजलेले, माजलेले, मागून पुढून भाजलेले. आता मी माजलेले दिसतोय नाही ना? मला बरं ठीक आहे, माजलेलं तर माजलेलं, पण मला एक सांगा, मागून पुढून जे म्हणतात भाजलेलं बोललं, मागून भाजलेला ह्यांना सांगितला कोणी? मागून भाजलेला मी आहे हा सांगितला कोणी? मी ह्यांना टमरेल घेऊन माझा ठेवलेला माणूस आहे, नाहीतर यांना मागून भाजलेली समजली कशी? हा तुऱ्याचा साज, शिवाचा अधिष्ठान, ते जे पुस्तक ते आदिमाईचं अधिष्ठान. अतुल काय झालं भैया जरा, आम्ही तुऱ्याचा अधिष्ठान, ते आदिमाईचं अधिष्ठान पुस्तक म्हणजे हे मंदिर, आणि मंदिरातला प्रतिनिधित्व करणारा हा पुजारी. जर पुजाऱ्याला तुम्ही एवढ्या खालच्या भाषेत म्हणत असाल तर तुम्ही लोककलेची काय इज्जत ठेवता? ही लोककला तुमच्या बापाची जहागिरी नाही, ही वाडवडिलांनी आणून दिलेली परंपरा आहे. आणि तुम्हाला जर प्रतिस्पर्धी शायराला या प्रकारचं जर वाक्य म्हणायचं असेल तर तुम्ही किती नीच प्रवृत्तीचे आहे ते आज कळलेलं आहे. मात्र मी आज मला वाटलं होतं प्रतिस्पर्धी शाहीर माझा टमरेलवाला आहे, अरे मी धुवायला ठेवलेला आहे याला, नाहीतर माझी मागची भाजलेली यांना कळलीच कशी सांगा? विषय बरोबर आहे. हळूहळू जाऊया कडकडन सोलपटूंच्या भन जाऊया. ध्यानमूलं सद्गुरुर्मूर्ती पूजामूलं सद्गुरुपदं मंत्रमूलं सद्गुरुर्वाक्यं मोक्षमूलं सद्गुरुकृपा. माऊली पिता बंधू सोयरा, तुझी आमुचा निश्चयो खरा. शरण तुझ मी विघ्न भंजना, हे दयानिधे श्री गजानना. दोन दिवसापूर्वी पंढरीच्या पांडुरंगाची आषाढी वारी झालेली आहे आणि आपण सर्व त्याचे पायिक आहोत. हा shaktitura हिंदू धर्माची अखंड पताका आपण पुढे घेऊन जाणारी मंडळी आहोत. आणि ज्याप्रमाणे वैष्णव पंथ, भागवत धर्म, भागवत पंथ आणि त्याचा तो बाप पंढरीचा विठुराय आहे, त्याचा आपण स्तवन करूया. माझा मित्र राजू मांडवकर याच्याकडून 501 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. राजू, thank you. सावळा विठू श्री हरी, सावळा विठू श्री हरी, विठेवरी उभा पंढरी. सावळा विठू श्री हरी, विठेवरी उभा पंढरी, वारकरी तुझ्या देवाला भेटीला, वारकरी तुझ्या देवाला भेटीला, विठ्ठला दर्शन दे मला, विठ्ठला दर्शन दे मला. सावळा विठू श्रीहरी विठेवरी उभा पंढरी, सावळा विठू श्रीहरी विठेवरी उभा पंढरी. वारकरी तुझ्या देवाला भेटीला, वारकरी तुझ्या देवाला भेटीला. विठ्ठला
दर्शन दे रे मला, विठ्ठला दर्शन दे रे मला.
तुळशी माळ गळा भाळी चंदनाचा टिळा, वारीला निघाला देवा वैष्णवांचा मेळा.
वारीला निघाला देव वैष्णवांचा मेळा, वारीला निघाला देव वैष्णवांचा मेळा.
तुळशी माळ गळा भाळी चंदनाचा टिळा, वारीला निघाला देवा वैष्णवांचा मेळा.
वारीला निघाला देव वैष्णवांचा मेळा, वारीला निघाला देव वैष्णवांचा मेळा.
पाहून सुख सोहळा याची देयाची डोळा, पाहून सुख सोहळा याची देयाची डोळा. गळा भेट व्हावी माझी जग जेठीला, गळा भेट व्हावी माझी जग जेठीला.
विठ्ठला दर्शन दे रे मला, विठ्ठला दर्शन दे रे मला.
थकला नाही देह माझ, थकलं नाही मन, आयुष्याचं होईल सण तुझं दर्शनान.
आयुष्यात होईल सोन तुझ्या दर्शनान, आयुष्यात होईल सोन तुझ्या दर्शनान.
हरिनाम कथा कीर्तन अभंग गातो भजन, हरिनाम कथा कीर्तन अभंग गातो भजन. सुख समाधान द्यावे पुण्य गाठीला, सुख समाधान द्यावे पुण्य गाठीला.
विठ्ठला
अरे अरे
दर्शन दे मला, विठ्ठला दर्शन दे रे मला.
सावळा विठू श्रीहरी विठेवरी उभा पंढरी, सावळा विठू श्रीहरी विठेवरी उभा पंढरी, वार करी तुझ्या देवाला भेटीला, वार करी तुझ्या देवाला भेटीला. विठ्ठला
दर्शन दे रे मला, विठ्ठला दर्शन दे रे मला, विठ्ठला दर्शन दे रे मला, विठ्ठला दर्शन दे रे मला.
विठ्ठला दर्शन दे मला. बोल श्री गणपती गजानन गावदेवी अखंड हातास्वलीचा,
विजय असो,
अखंड बाबू रंगले घराण्याचा,
विजय असो,
बबन विशाल गणेश भिकाजी गोंतुरे छत्रपती शिवाजी महाराज की.
वाले.
गणपती बाप्पा येळकोट येळकोट.
जय मल्हार.
या ठिकाणी एक फरमाईश आहे. या कार्यक्रमाचा जो नेतृत्व केलेला आहे प्रवीण डोईफोडे, ऋणानुबंधाचा हा पहिला अध्यक्ष आहे, दुसरा अध्यक्ष आहे आणि तो पुढे जात जिथे जाईल तिकडे आपलं नेतृत्व कर्तृत्व गाजवतो. हा प्रवीण डोईफोडे आणि त्याची आई सरिता डोईफोडे यांच्याकडून 200 रुपयाचा फरमाईश आलेला आहे, पारितोषिक आलेला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की आईचा गण गाय काय काय आणू घ्यायचा आहे, घेतो.
विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर, काढवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर, ग सांगचल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
काय काय आणू आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. सांगतल काय काय आणू आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला.
या असं जरा नाचलो, थोडं नाचलो की मला पहिल्यांदा शाहीर मिळाला एक, की ते म्हणाले नाचा, म्हणाले नाचा. अमोल काय म्हणाले? नाचा. आता मी याला उत्तर द्यायचं की नाही या शब्दाला सांगा, द्यायला पाहिजे. वादाला प्रतिवाद, प्रश्नाला उत्तर, शब्दाला शब्द दिला पाहिजे. आता इकडे तर म्हणतात मी दाढीवाला आहे, म्हणजे पुरुष आहे, मला माझी दोन स्वतःची पोरं आहेत, वर हे नाचा म्हणतात. आता ह्यांना जर प्रूव्ह करायचं असेल की मी नाचा आहे की पुरुष आहे, तर जे ह्यांनी मला काहीतरी घरातली यांच्या सोय करून दिली पाहिजे, मला यांच्या घरातली काहीतरी सोय करून, कारण बाहेर आपल्या हिंदू धर्मात असं काय वावग आहे सगळं. मी जर नाचा आहे किंवा मी मर्द आहे हे जर त्यांना तपासायचं असेल तर त्यांच्या घरातली जी काय प्रॉपर्टी आहे ती माझ्याकडे आणून द्यायची. पुन्हा एकदा सांगतो, शक्तीतुऱ्यात तेवढंच बोलावं. समोरच्या आपले जर ऐकायचे तेवढी तयार नसेल तर समोरच्या शायराला देखील तेवढंच बोलावं जे नीतिमत्तेत बसतं. आम्ही तुमच्यापर्यंत असल्या कधी बाष्कळ गोष्टी बोललो, मुखातून कधी असा अपशब्द आलो सांगावा, आणि तुमच्या आला तो आम्ही खपवून घेणार नाही, कारण आम्ही चाललो बारी करायला. जाऊया पुढं, हळूहळू जाऊया. त्याच्यानंतर काय म्हणतात, गोवांचा सगळाच मोठा. गोवाने कसं एकांतात सगळं माझं बघ, आता मी तसा बारीक, मग काहीतरी माझं मोठं असेल तर एकांतात बघितलेलं असणार. गोवा अंदाज लावता की लय हौस आहे तुम्हाला, साईज बघायची, मोठा आहे की बारीक, नक्की काय?
आज मी पहिली बारी आहे, यांच्याबरोबर माझ्या आता 4 लागल्यात, गणपतीत अजून 2-3 लागण्याची शक्यता आहे. हे आजच फक्त मी हे सगळं बोलणार आहे पलटवार, ह्याच्या पुढं हे असल्या आगाऊ गोष्टी मला बोलणार नाही. दुसरी गोष्ट, बारी फक्त बारीसारखी, दुसऱ्या बाबतीत तुम्ही बोलतात तर हे कोण बोलतं माहितीये? असल्या बाष्कळ गोष्टी कोण बोलतं माहितीये? ज्यांच्याकडे काहीच नसतं, ज्यांच्याकडे काहीच नसतं आणि ज्यांच्याकडे काही असतं ते असल्या फालतूपणा गोष्टी आणि त्यांच्या वसतात खाली बसतात, हा? खाली बसतात. म्हणजे आपला मालक, आपले मालक जर आपल्या या शिष्याला एवढा जर.